कृषी मंत्री राहिलेल्या धनंजय मुंडेंना वादाच्या एका पाठोपाठ एक धक्क्यांसोबतच नवा धक्का बसलाय तो तब्येतीचा. धनंजय मुंडे यांना बेल्स पाल्सी नावाचा आजार झाल्याचं निदान करण्यात आलं आहे. या आजारामुळे धनंजय मुंडे हे सलग बोलू शकणार नाहीत. परिणामस्वरूप आजारातून बरं होता येत नाही तोपर्यंत ते सार्वजनिक जीवनात सुद्धा गैरहजर राहतील. नुकत्याच झालेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये धनंजय मुंडे का गैरहजर होते असा प्रश्न उपस्थित झाला होता. त्याला उत्तर देत असताना धनंजय मुंडे यांनी हा खुलासा केला आहे. धनंजय मुंडे यांच्या डोळ्यावर नुकतीच मोतीबिंदूची शस्त्रक्रिया संपन्न झाली, त्यामुळे ते गेले काही दिवस डॉक्टरांच्या देखरेखीखाली आहेत. त्याच्याच बरोबर बेल्स पाल्सी हा नवा रोग त्यांना झालाय. या आजारामुळे धनंजय मुंडेंच्या बोलण्यावर निर्बंध आलेले आहेत. एखादा व्यक्ती ज्या वेळेला संवाद साधतो तेव्हा सलग काही वेळ त्याच्या चेहऱ्याच्या अनेक स्नायूंची सातत्यानं हालचाल होत राहते. बेल्स पाल्सी या आजारामध्ये स्नायू सलग काम करू शकत नाहीत. परिणामस्वरूप जबड्याची हालचाल नियंत्रित होते आणि जबडा सलग वापरता येत नसल्यानं माणसाला बोलता येत नाही. एखाद्या राजकारण्याच्या बोलण्यावर येणारे निर्बंध हे त्याच्या करिअरवर येणाऱ्या निर्बंधा इतकेच गंभीर असतात आणि बेल्स पाल्सीमुळे जर समजा मुंडेंना सलग बोलता येत नसेल तर भविष्यात त्यांना आणखी अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. आपल्यासोबत करुणा शर्मा मुंडे जोडले गेलेले आहेत. करुणाजी, एक अत्यंत आव्हानात्मक आणि धक्कादायक असाच हा तपशील आहे. आपली पहिली प्रतिक्रिया.
हा, जसं की अगोदर काल जे त्यांच्या मंत्री पदाचा जे काळ होता त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्राने बघितलेला आहे, सगळ्यांचे जास्त हॉस्पिटलमध्ये राहणारा मंत्री जरी कोणी असेल तो होता धनंजय मुंडे. आणि त्यांची हे सवय आहे की ज्या वेळी आपण लोकांच्या समोर जाऊ शकत नाही, ज्या वेळी आपण आपल्याला लोकांना काहीतरी उत्तर द्यायचं आहे कोणती गोष्टीवरती, त्यावेळी ते हॉस्पिटलच्या आणि कोणतीही अशी आजारचा सहारा घेता, हे सगळ्यांनी बघितलेला आणि आता पण त्यांच्या तेच सुरू झालेलं आहे.
करुणाजी, आपल्याला असं वाटतंय की मुंडेंना असं काहीच झालेलं नाही आणि ते केवळ आणि केवळ बहाणा करतायत?
मला असं वाटते नाही, मी त्यांची बायको आहे, 27 वर्ष घरामध्ये बघितलेलं आहे. आमचे दोघांमध्ये ज्या लास्ट भांडण झाला होता त्या दिवशी 11 डिसेंबर 2021ची मी गोष्ट सांगते. आमचा भांडण झाला होता अलिबागचे बंगलेवरती. आम्ही फिरण्यासाठी गेलो होतो पूर्ण फॅमिली सोबत. आमचा भांडण झाला आणि तिकडून भांडणमध्ये तो डायरेक्ट रात्री 4 वाजता निघाले आणि डायरेक्ट लीलावतीमध्ये ऍडमिट झाले होते. आणि ज्या वेळे मी पोहोचली त्यावेळे त्यांना काही आजार नाही होता आणि फक्त हसत खेळत एक मुलीसोबत बोलत होते फोनवरती. हे सगळं मी आपल्या घरामध्ये बघितलेलं. ते माझ्या ते नाही, अनुमान नाहीये, हे 100% मी ठोकपणे सांगू शकते.
ठीक आहे, धन्यवाद आपल्या या प्रतिक्रियेच्यासाठी. धनंजय मुंडे माजी कृषी मंत्री, विद्यमान अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री यांनी समाज माध्यमांमध्ये एका पोस्टद्वारे असं सांगितलं आहे की त्यांना बेल्स पाल्सी आजार झाला आहे.